शिरपूर तालुक्यातील हिगाव येथील दिनांक 27/5/2025 रोजी सायंकाळी घडलेल्या मृत्यूच्या घटनेबाबत लोकनियुक्त सरपंच, येथील गावकरी व प्रत्यक्षदर्शींच्या निवेदनानुसार खोटे पुरावे, खोटे साक्षीदार यांना हाताशी धरून सांगवी तालुका पोलीस स्टेशन येथील गुन्हा नंबर 150 प्रमाणे खोटा गुन्हा दाखल करून निरपराध लोकांना जेलमध्ये डांबून ठेवल्याने गावात प्रचंड संताप व आक्रोश निर्माण झालेला आहे, असे सांगत गावकरी उपस्थित व प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी दिनांक 13/9/2025 रोजी ग्रामपंचायत हिगावकडे निवेदन सादर झालेले अन्यायाबाबत पत्रव्यवहार करून निरपराध लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आज माननीय धुळे जिल्हाधिकारी येथे निवेदन देण्यात आले. SIT मार्फत सखोल चौकशी करून सत्य बाहेर काढावे, अशी मागणी लोकनियुक्त सरपंच इगावे व गावकरी यांनी मागणी केली आहे. यावेळी सुशील ठाकूर, किशन पावरा, मुरमल पावरा, इंद्रजित पावरा, कमलसिंग पावरा, सिलदार पावरा, वंदना ठाकूर, कोनाबाई पावरा, निर्मला पावरा, संतू पावरा, जामबाई पावरा, देना पावरा, दिनेश पावरा, प्रदीप पावरा आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मी हिगाव ग्रामपंचायतमधून सरपंच आहे, वंदना सुशील ठाकूर. हिगाव ग्रामपंचायतमधून घटना घडलेली आहे. जे ग्रामस्थांनी आम्हाला निवेदन दिले आहे, त्या निवेदनावर शिरपूर येथे जो गुन्हा घडलेला आहे हिगाव ग्रामपंचायतमध्ये, तो गुन्हा जो घडलेला आहे, दीपसिंग पावरामय त्यांच्या पत्नीने जे आरोप केले आहे, ते आरोप जे केले आहे ते लोक गुन्हेगार नाहीत, आरोपी नाहीत आणि जे आरोपी आहे तो बाहेर फिरत आहे. तर जो सखोल म्हणजे सखोल चौकशी होऊन सदर जो गुन्हेगार आहे त्याला अटक व्हावी आणि जे निर्दोष आहे ते त्याच्यातून मुक्त व्हावे, हे निवेदनासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेलो आहोत.
सुशील खुमसिंग ठाकूर, ग्रामपंचायत हिगाव ग्रामपंचायत सदस्य आहे व सर्व हे आलेले आमचे सोबत ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सरपंचसुद्धा आहेत. सदर आम्ही जे निवेदन देण्यासाठी आलो आहे, या निवेदनामध्ये की बा आमच्या गावामध्ये जी घटना घडलेली आहे, मृत्यू VP Singh Kanaiyalal Pawara याचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूमध्ये जे पाच आरोपींना, जे पाच आरोपी जे त्यांना दाखवलेले आहेत, ते सगळे कारागृहात आहे व यासाठी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला निवेदनपत्र दिलं. त्या निवेदनच्या पत्राच्या आधारावरती मी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन आवेदन देतो आहे की यांना ही चौकशी निष्पन्न व्हावी, याकरता सर्व ग्रामस्थ इथे आलेले आहेत. सर्व सदर्व जे आरोपी आहेत, जे खऱ्या अर्थाने जो गुन्हा केला आहे त्याला शिक्षा व्हावी व जे सदर जे पाच जण जे आरोपी आहेत जे आहे की नाही ते त्यांची सुटका व्हावी, याच्यासाठी, या मागणीसाठी आम्ही सर्व ग्रामस्थ जिल्हा कार्यालय येथे आलो आहे. SIT चौकशी व्हावी असे आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून निवेदन देत आहोत.